जय गुरु. आज आपल्यासोबत भदंत धम्मसेनजी आहेत, जे बुद्ध धम्माचा, त्रिपिटकाचा आणि बाबासाहेबांनी त्यांचा धम्म या सर्व याचा त्यांचा अभ्यास गाढा आहे आणि गुरुदेव सेवा मंडळाशी जुळलेले आहेत.
स्वयंसेवक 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 परिमल टोके.
राष्ट्रसंताचा विचार घराघरापर्यंत जावा आणि बाबासाहेबांचा विचार, भगवान बुद्धांचा विचार, शांतीचा समतेचा विचार कसा न्यायचा त्याकरिता ते प्रयत्नरत आहेत.
श्रद्धांजलीच्या या स्क्रिप्टमध्ये ज्या लोकांनी साथसंगत केली त्यांना राष्ट्रसंतांचं पुस्तक देऊन सन्मान करण्यात येणार आहे.
मी भंतेजींना विनंती करील की दोन शब्द राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि भगवान बुद्ध यांचा विचार आणि बाबासाहेबांचा विचार कसा आहे याबद्दल ते 2 मिनिटं आपल्याला प्रबोधन करतील.
श्रद्धांजलीच्या स्क्रिप्टमध्ये जे कलाकार होते त्यांनी या
भंतेजी.
नमो बुद्धाय, जय गुरुदेव. या ठिकाणी आजचा हा जो कार्यक्रम आहे आणि अत्यंत सर्वधर्म समभावाचा विचार घेणारा आजचा हा कार्यक्रम झाला.
करपे काकू स्टेजजवळ आहे, प्रफुल्ल दादांनी स्टेजजवळ यावं.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, मानव मानव का मित्र बने तुम क्यों चाहते हो भंगी.
करपे काकू स्टेजच्या उजव्या बाजूला आहेत.
सगळा मनुष्य हा एका विचाराचा असला पाहिजे, एका विचारानं चालला पाहिजे.
श्रीकांतजी काळे यांचं स्वागत. संचातील बाकी मंडळी यांनी
जाती न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पळत रही तो.
यावं स्टेजच्या बाजूला.
तो कोण्या जातीचा, कोण्या धर्माचा, कोण्या पंथाचा हे महत्वाचं नाही, पण ती तलवार म्यानमध्ये असते. त्या तलवारीचा विचार करू नका, म्यानाचा विचार करू नका. तो कोण्या धर्माचा साधू आहे, कोण्या पंथाचा आहे हे पाहण्यापेक्षा त्याच्यातलं तत्वज्ञान, त्याचे विचार हे महत्वाचे आहे.
मी
आणि म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज 8व्या अध्यायामध्ये लिहितात, हाती घेताना तलवार युद्ध राज्य करी जगावर, त्याचं एक कारण प्रचार प्रभावशाली.
विनंती करतो आदरणीय भाऊसाहेब सुटे आणि सत्यपाल महाराज यांनी कृपया विचारपीठाकडे यावं. काही स्वागत आपल्याला घ्यायचे आहे.
म्हणून ही प्रार्थना करतो साहेबासी, त्यांनी करावे कायद्यासी, जनता उद्धारावी करी तैसी, दंड कैदा करू.
आदरणीय सत्यपाल महाराज आणि भाऊसाहेब सुटे यांनी कृपया विचारपीठाकडे यावं.
ऐकताची त्याचे वचन मने झाला सरकारी भगवान, काय करसी देवाचे भजन, सोटे पूजावे साहेबाचे. असे समानतेचे विचार राष्ट्रसंतांनी त्यांच्या भजनातून, त्यांच्या वाणीतून मांडले.
सत्यपाल महाराज आणि भाऊसाहेब सुटे आदरणीय रक्षकदादांना मी विनंती करतो की त्यांनी विचारपीठावर यावं.
बुद्धाने मैत्री, करुणा, समता शिकवली, शांतता शिकवली. या देशात सर्वप्रथम न्याय, समता, स्वातंत्र्याचं तत्व म्हणणारे पहिले महापुरुष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून सर्व या देशातला कोणत्याही जाती पंथ, हजारो जाती धर्म पंथ आहे आणि हजारो जाती धर्म पंथाला एकत्र करणारा एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या देशाचा ग्रंथ म्हणजे संविधान आहे.
रजनीताई करपे या ठिकाणी विचारपीठाजवळ आहेत. या ठिकाणी श्री गुरुदेव अध्यात्म गुरुकुल येथे
अशी ही संतांची भूमिका होती.
सेवक निवासचं बांधकाम होत आहे.
मानव मानव का मित्र बने तुम क्यों चाहते हो भंगी रहे.
यामध्ये 12 बाय 12ची रूम, अटॅच संडास बाथरूम बांधकाम त्याच्यामध्ये होणार आहे.
आणि अशा प्रकारची ही भूमिका, गाव गावाशी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजाळा ग्राम उन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे.
प्रत्येकाला आपली स्वतःची रूम बांधता येईल. ज्यांना आपली रूम बनवायची असेल त्यांनी कृपया संपर्क करावा.
एवढंच मी या ठिकाणी सर्वांना एक माझ्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने संदेश देतो. सर्वांना जय भीम, जय राष्ट्र, नमो बुद्धाय.
चंद्रपूरहून आलेले मारुतीजी नौकरदार.
तुमचा अभ्यास.